आमच्या दोघीचं होतं, दोघी एकमेकीला एवढी वैरण बनलो होतो. पण आता एक क्षणभर मग आम्ही दोघी एकमेकीला सोडून राहत नाही. दोघी जर घटीभर ही नसली तर मला चेन पडत नाही, मी नसली तर हिला चेन पडत नाही. पण असं काय वातावरण झालंय आता, सांगायच्या पलीकडलं वातावरण झालंय.
नाही तुम्हाला पण वाटतं आम्ही कोड्यात बोलतो, तुम्ही कधी सरळ सांगत नाही, पण असं काय झालंय काय भाऊभावांचं तुम्ही झाले. आता सरळ सांगायचा विषय झाला तर कसं झालं या एका विचारानं होतं सगळं काय असेल ते. एवढं कार्यक्रम आम्ही करत होतो पण एकत्र सगळं करत होतो. कधी असा विषय झाला नाही की जेणेकरून तू मोठा आहे. आणि आता एवढं देव देव पार पडलं, सगळं केलं, आराधखाना सुद्धा केला, पण ज्यावेळेस मान घ्यायचा जे असतो, जे परड्या भरायच्या असतात त्यानं मला अजून अंतर दिलं नाही. मी स्वतः परडी ती भरत होती की पण म्हणल्या नाही त्या, मी स्वतः करते कारण मोठ्यांचं असतंय, माझी मीच करते, तू करू नको. कधीच असं झालं नाही. मला सगळ्यात समान हक्क दिला, समान ही केलं. आणि आज त्याच मला तर वाटतंय त्या नात्याला आज दृष्ट झाली काय की असं वाटायला लागलंय. आता दोघीच बसलोया घरी, कोण सुद्धा नाही, यांनी पण नाही तर किंवा भाऊजी नाही तर तुम्हाला दिसतंय या कोण नाही, पोरं तर गेलेली तुम्हाला माहीतच होती. एवढं वातावरण तापल, एवढं पेटल वाटलं सुद्धा नव्हतं. का तर एक रात्रीपासूनच आमच्यात वादविवाद चालू होतं बरं का. ज्यावेळेस जरा जास्त टोकाची भूमिका झाली, एकदम तडकीफड रागात माणूस बोलून काय जातं ती पण कळत नाही. त्यात ह्यांनी पण जरा जास्त बोलले तर या, त्यामुळं मला पण वाईट वाटत होतं. कसं आहे माहिती आहे का, लहान धाकटा आहे, कुठं तर ऐकून घ्याय पाहिजे. जी चूक मी केली ती ह्यांनी करून या असं मला आता वाटत होतं, पण त्यांनी ती करायचं ते केलंच.
तिनं लय समजवलं रात्री, म्हणजे रात्री झाले बरं की रात्री अकरा वाजता झाले.
हम्म
लय तिनं समजवलं, मी पण ह्यांना समजवलं. पण असं झालं की ती ऐकूनच घेणार ती दोघं एकामेकाचं काय केलं ना ऐकून घेणार ती. मला भीती ह्याची वाटती त्या दोघांमुळं आमच्या दोघीत दुरावा येऊ नये, ह्याचं भ्या मला वाटायला लागले.
तसंच होत असतं, नवऱ्यांच्या पुढं कोण जात नाही, तुम्हाला तर माहीत आहे. हे खरंच ना चालू परिस्थिती आहे. बायका म्हणजे त्यांच्या नवऱ्याच्या पुढं जात नाही, त्या त्यांना काय म्हणावं ते ऐकावं लागत. जरी त्याने आता नुसती बोलते ती, आणि ज्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला की तू त्याच्या घरी जायचं नाही, तिनं तुझ्या घरी यायचं नाही, असं म्हणलं तर झालं, विषय संपला ना. तिथं परत आपण काय म्हणायचं, काय बोलायचं, तुम्ही असंच का बोलता आणि तुमच्या विरोधात जाऊन आम्ही तसं करणार आहे म्हणल्यावर त्यांना तर काय वाटेल, ह्यांना किती कदर आहे आपल्या नवऱ्याची, असं सहज दुसरी बोलून दाखवते.
कोणा कोणा कोणाची मन राखायची बायकोनं, नवऱ्याची मन राखायची.
तीच असत.
नवऱ्याची जर मन राखलं तर हिचं मन तुटतंय, हिनं हिच्या नवऱ्याचं मन राखलं तर माझं मन तुटतंय. म्हणजे ह्यात किती जणांना त्रास आहे, फक्त आम्हा दोघीला त्रास आहे.
ही आज भाऊ भाऊ भांडणार आहे ती उद्या एक होणार आहे ती, पण ह्यात वाईटपणा किंवा वाईट बोलणार आहे ती ती आम्हाला बोलणार आहे ती, ह्यांच्यामुळे भांडणं लागली असणार आहे ती, ह्यांनीच काहीतरी केलं असेल. पण आम्ही रात्रीपासून वरडून सांगतोय की एकामेकाला समजून घ्या, भांडू नका, एकामेकाला समजून घ्यायचा प्रयत्न करा. मी पण ह्यांना सांगते लहान धाकटाय आवा असू द्या, ऐकून घ्या. पण ह्यांनी सुद्धा कधीच असं न करणार, ह्यांनी सुद्धा ऐकून घ्यायला तयार नाही तर नाही म्हणत्यात. जी त्याला करायचं ती ती करल, जी मला करायचं ती मी करीन. मग ह्या दोघीला भ्या वाटायला लागले. मला तर काहीच कळलं नाही काय करून काय नाही. आता घरी तर कोण नाही. तिला शांतपणे विचारलं जुता काय करायचं तर काय नाही. ती म्हणती वेळेवर सोडून देत आहे सगळं काय असेल,
काय करायचं, आपल्या हातात नसणाऱ्या गोष्टी मग देवावर सोपवावं लागते.
सगळं काय असेल ती काय होईल ते होईल म्हणली, नशिबात असेल तीच होईल म्हणली, काय कुठपर्यंत टेन्शन घ्यायचं म्हणली.
लय अवघड आहे. कसं आहे माहिती आहे का, ती एका रक्ताची ती ती चुकली नाही ती, पण आपण कुठं तर वाईट बोलायला जायचो, आपण कुठं तर सांगायला गेलो पण त्यांना ती वाईट वाटायचं, ह्या दुरावा निर्माण व्हायचा. मग तुझी ती अशी म्हणली होती, मग ते तसं वाढत जातं व मग कुठं तर आपण पण म्हणतो आता थोडं त्यांना पण वेळ दिलाय आम्ही, तुम्ही ठरवा म्हणले तुम्हाला काय योग्य वाटतंय काय नाही तुमचं तुम्ही बघा म्हणलं, पण जास्त टोकाची भूमिका घेऊ नका, हे एवढंच आमचं सांगणं आहे. एकतर कसं झालंय माहिती आहे का, आम्हाला सांगणारं शिकवणारं कोण नाही. जरी आम्ही असलो किती हो, आणि ही असताना मोठी ती आम्ही लहान धाकटाय, समजून घ्यायचं आमचं पण काम आहे.
हसत खेळत राहणाऱ्या घरासनी दृष्टी झाली मी तर
तसंच झालंय.
ती लाडानं हाका मारायच्या, एकामेकाला हसून बोलायचं, कुठली अडचण आलीस तर एकामेकाने एकामेकाची अडचण दूर करायची. जरी काम जास्त पडलं असलं तर एकामेकाला कामाची मदत करू लागायची. जरी एक नवा जुना घास केला तर नवा जुना घास एकामेकाला द्यायचा, खा म्हणायचं, तिनं तिथं बोलवायचं, मी इथं बोलवायचं. म्हणजे ही का करतो आपण, ती आपली असते ती म्हणून आपण करतो.
आणि समजा ही लांबतच गेलं तर ही दुरावा झाला तर ही पहिलं प्रेम राहतं का? कोण कोणाला मग बोलवायला लागले, कोण कोणाला घासातला घास द्यायला लागले, मग ज्याची ती आजाद झाली होनी, मग ज्याची त्यांना ज्याची त्याचं बघायचं. ह्यात नाती टिकत राहत राहतच नाही ती. आणि त्या नात्याला अर्थ पण नाही. मग नुसती नावाला नाती काय करायची ती ती नाती जपली तर कुठं तर चांगलं आहे, नाहीतर न जपता नुसतं नावानंच ही माझा भाऊ आहे, परत भावकीपर्यंत येतं. मग आम्ही अजून भावकीचं नाव दिलं नाही आमच्या नात्याला.
नाही खरंच दिलं नाही कधी कधी माझ्या तर तोंडात आलं नाही.
माझे इथे आमचे इथे असं बोलतोय आम्ही, पण कधी म्हणणार की हे आमची भावके अजून तोंडात नाही.
मी मी तर बघा कुणी जरी विचारलं काय कुठं जोता कुठं, आमची जोता घरी नाही. मला तर एवढं म्हणजे भारी वाटतं ना ते नुसतं जोता म्हणूनच तर जर कुणी विचारलं जुती कुठे गेली तर आमची जुती घरी नाही, रानात गेली.
आणि असं होतं पण बरं का काय काय ठिकाणी ज्यावेळेस ताई एकट्या जाते त्या बाहेर का कुठं पण जाय झालं म्हणजे सवासणी जर एकट्या गेल्या तर विचारते ती, धाकटी जाऊ आली नाही का, कुठं गावात गेल्या देवळात काय असेल तर म्हणते त्या तू आली पण जुती आली नाही. मग हे असं असतं व, जरी मी गेली तर ताई आली नाही त्या का, हे असं विचारते त्या. म्हणजे एकजूट एकजुटीनं जेवढं राहील तेवढं प्रेम वाढतं. पण हे असं भांडणं म्हणलं ना मग दुसरं काय सुचत नाही. बघा ही पण तापलं या, ह्याला पण ताप आलाय. रात्री नेलतं दवाखान्यात, पण त्यांचं पण हे काय सुचना.
ते कालवा बघून काहीच कळेना, कवाच एवढी भडकत नाही ते, कशाने एवढं त्यांचं टेन्शन आलं. बरं मी आता कारण हाय, त्या कारणाला काय आता आपल्याला करता येत नाही, कारण हाय जरा मोठं हाय, टेन्शनचं हाय, पण त्यातनं बसून मार्ग काढायचा, त्यातनं बसून मार्ग काढायचा का असं पळायचं करू. त्यांना काय करायचं ते ते करते, आम्हा दोघीला काय करायचं ते आम्ही दोघी करू.
पण काय कुठल्या कामात लक्ष लागतंय का काय. बारा एक वाजत आली पण अजून काय नाही बघ.
इथं टोपलं स्वयंपाक नाही केला काय सुद्धा नाही,
स्वयंपाक आहे का गुरांना बघ वाटतंय का त्यांना काय आणायचं करायचं डोक्यात म्हणजे विचारच तीच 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 विचार म्हणलं की माणूस पण जरा भाविक होतो, नको वाटतं, मग डोकं कुठं तर चालायचं बंद होतं खरंच बरं का.
कसलं मोहरचं जे नियोजन माणूस करतं ते पाक पाक ह्याने फिसकटून टाकलं. जे काय व्यवस्थित होतं ते करायचं ते पाक म्हणजे
हो का ताई, कसं असतं वाईट दिवस असते तर आता ती न समजून घेते ती त्यांच्या पण काय तर असेल, पण आपण पण धीर सोडायचा नाही. जे लोक म्हणत होते ती आपल्या घरात आपल्याला करून दाखवायचं नाही, ती करते ती बरं का, त्यांनी केलं या करायचं नाही ते केलंय, पण कुठं तर आम्हालाच ते हे करावं लागणार आहे. पण आमचं पण ऐकं नाही ते हिथं मग लईच हे झालंय ना. त्यांनी मग जर आमचं कुठं तर ऐकून घेतलं असतं तर आम्हाला बरं वाटलं असतं. फडाचड झाली ती या एकाला शांत करतो एकानं उठून बसायचं म्हणजे ही कसं झालं माहिती आहे का, घोडाचढ कुणी कमी समजायचं नाही कोणा,
सांगाय समजून जर सांगाय गेलं तर तुला पुळका येतोय काय लय, तुला पुळका यायला लागलाय का? ती जर समजून सांगायला लागले हा हे असलं असलं बोलायचं म्हणजे काय नेमकं काय, हा
म्हणजे तुझं बंद पडलंय का हे असली भाषा ना. त्यांना आपली गरज नाही, आपल्याला त्यांची नाही, मग ही इतक्यापर्यंत गेली ती. मग ह्या म्हणजे आणू का?
टोकाच्या भूमिका पाक उचलली त्यांनी, पाक शेवटचंच उचललंय, काय नाही. असू द्या काय असेल ते असेल, देवावर सगळं सोडून टाकायचं. मला कसं आहे, मी जेवढी आनंदात असते का नाही तेवढी माझ्या घराला दृष्ट होती, ही मला पण चांगलं माहिती. आमच्या मागतलं काय भोग सरत नाही तर, खरंच सरत नाही तर. पण ज्याच्यावर वेळ आणणारा व्यक्ती असतो ना त्याच्या घरावर सुद्धा एक ना एक दिवस संकट येणार, त्याच्या घरात सुद्धा असं होणार. कारण की जे करायचंय ना कर्माचं जे काय भोग आहे ते हिथंच जायचंय भोगून शिना, म्हणून करताना कर्म चांगलं करावं माणसानं.